मंडळी, ज्या क्षणाची आपण गेली अनेक वर्ष वाट पाहत होतो, ज्या देशाच्या सर्वात मोठ्या आकडेवारी जमा करण्याच्या महाकवायतीची चर्चा देशभर रंगली होती, त्या जनगणनेचा अंतिम निर्णय अखेर जाहीर झाला आहे. केंद्र सरकारने दोन हजार एकवीसच्या जनगणनेला हिरवा झेंडा दिला आहे. या भव्य प्रकल्पासाठी केंद्रीय कॅबिनेटमध्ये तब्बल अकरा अकरा हजार सातशे अकरा कोटी रुपयांची विक्रमी बजेट मंजूर करण्यात आलं आहे. या निर्णयाची अधिकृत घोषणा केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आणि आता संपूर्ण वेळापत्रक अगदी तारखांसह समोर आले आहे. ही फक्त आकडेवारी नाही, तर येत्या काही दशकांसाठी भारताच्या भविष्याची दिशा ठरवणारी ही प्रक्रिया आहे. साधारणपणे दर दहा वर्षांनी होणारी जनगणना दोन हजार वीस एकवीसमध्ये नियोजित होती, पण काही कारणास्तव ती लांबणीवर पडली. आता सरकारने केवळ जनगणनेला मंजुरी दिली नाही, तर यासाठी लागणाऱ्या प्रचंड मनुष्यबळ आणि तंत्रज्ञानासाठी अकरा हजार सातशे अकरा कोटी रुपयांचे बजेट निश्चित केलं आहे. हा पैसा केवळ कर्मचाऱ्यांचे मानधन आणि प्रशिक्षणासाठी नाही, तर या जनगणनेला डिजिटल रूप देण्यासाठीचा अत्याधुनिक तंत्रज्ञानावर खर्च होणार आहे, ज्यामुळे माहिती संकलनाची पद्धत पूर्णपणे बदलणार आहे. या जनगणनेचे सर्वात महत्त्वाचे आणि ऐतिहासिक वैशिष्ट्य म्हणजे ही भारताची पहिली डिजिटल जनगणना असणार आहे. याचा अर्थ आतापर्यंत आपण जी कागदी फॉर्म भरून माहिती देत होतो, ती पद्धत पूर्णपणे बदलणार आहे. या डिजिटल बदलामुळे डेटा संकलन, त्याची छाननी आणि अहवाल तयार करण्याची प्रक्रिया अतिशय जलद होणार आहे. पारंपरिक पद्धतीत जिथे वर्षानुवर्षे लागत होते, तिथे आता महिने लागतील, कारण डेटा अपलोड करण्याची प्रक्रिया रिअल टाईममध्ये होणार आहे. डिजिटल जनगणनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे डेटा अपलोड आता त्वरित होईल. जनगणनेचे कर्मचारी तुमच्या घरी माहिती भरताच ती त्वरित केंद्रीय डेटाबेसमध्ये अपलोड होईल. यामुळे माहिती संकलनाची प्रक्रिया प्रचंड वेगवान होईल. अंदाजानुसार या डिजिटल क्रांतीमुळे प्रारंभिक डेटा फक्त दहा दिवसात उपलब्ध होईल आणि अंतिम अहवाल सहा ते नऊ महिन्यात तयार होईल. कागदी फॉर्मच्या युगात ही गती अविश्वसनीय असल्याचं बोललं जातं आहे. डिजिटल जनगणनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले जाणार आहे, ते म्हणजे देशातील प्रत्येक इमारतीला जिओ टॅग करणे. जिओ टॅगिंग म्हणजे इमारतीचे अचूक भौगोलिक स्थान निश्चित करणे. यामुळे केवळ लोकसंख्येचे नाही, तर भौतिक संसाधनांचीही माहिती नकाशावर अचूकपणे उपलब्ध होईल. शहरीकरण, पायाभूत सुविधांची उपलब्धता आणि विकासाचे नियोजन करण्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. जनगणनेचे काम सुलभ करण्यासाठी जे ॲप वापरले जाणार आहे, ते केवळ हिंदी आणि इंग्रजीपुरते मर्यादित नसेल. हे ॲप सोळाहून अधिक भारतीय भाषांमध्ये उपलब्ध असेल. यामुळे जनगणनेचे काम करणाऱ्या तीस लाख कर्मचाऱ्यांना आणि देशाच्या विविध भागातील नागरिकांना भाषिक अडचणीशिवाय अचूक माहिती गोळा करणे शक्य होईल. यामुळे माहिती संकलनाची अचूकता वाढेल. जनगणनेचा संपूर्ण कार्यक्रम दोन मुख्य टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. या दोन टप्प्यात वेगवेगळ्या प्रकारची माहिती गोळा केली जाईल, जेणेकरून कामात सुसूत्रता येईल आणि डेटाची गुणवत्ता राखता येईल. या दोन टप्प्यांचा मास्टर प्लॅन आता समोर आला आहे, त्यानुसार काम सुरू होणार आहे. जनगणनेचा पहिला टप्पा प्रमुख प्रामुख्याने घराची मोजणी आणि मूलभूत सुविधांची माहिती गोळा करण्यावर केंद्रित असेल. हा टप्पा सप्टेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करण्याचे लक्ष्य आहे. या टप्प्यात घरे किती, घराचा प्रकार कोणता, कुटुंबातील व्यक्ती किती, विजेची सोय, पिण्याचे पाणी, शौचालयाची व्यवस्था, कुटुंबाकडे वाहन आहे का, कुटुंबाकडे वाहन आहे का, तसेच रस्ते आणि इतर सुविधांची स्थिती काय आहे, यासारखे मूलभूत आणि पायाभूत माहिती गोळा केली जाईल. पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसपर्यंत दुसरा टप्पा पूर्ण होईल. हा टप्पा सर्वात महत्त्वाचा आहे, कारण यात थेट व्यक्ती आधारित माहिती गोळा केली जाईल. दुसऱ्या टप्प्यात वय, लिंग, वैवाहिक स्थिती, मातृभाषा, धर्म, जात, साक्षरता, शिक्षण आणि मुख्य व्यवसाय, रोजगाराची स्थिती, दिव्यांग व्यक्तींची माहिती, स्थलांतरित झालेले आहेत का, यासारख्या सामाजिक आर्थिक बाबींची सखोल माहिती घेतली जाईल. या या महाका कवायतीसाठी देशातील सुमारे तीस लाख कर्मचारी काम करणार आहेत. यात शिक्षक, सरकारी कर्मचारी आणि इतर प्रशिक्षित मनुष्यबळाचा समावेश असेल. या सर्व कर्मचाऱ्यांचे डिजिटल डेटा संकलन आणि ॲप वापराबाबत कसून प्रशिक्षण घेतले जाईल. जनगणनेच्या यशाची धुरा याच तीस लाख कर्मचाऱ्यांच्या खांद्यावर असेल आणि त्यांच्या कामासाठी हे भव्य बजेट महत्त्वाचे आहे. जनगणनेसारखा प्रचंड मोठा प्रकल्प यशस्वी करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये उत्कृष्ट समन्वय असणे आवश्यक आहे. या जनगणनेत केंद्र सरकार राज्य सरकारांसोबत मिळून काम करणार आहे. राज्यांच्या स्थानिक स्तरावरील माहिती आणि सहकार्य या प्रक्रियेत अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, जेणेकरून कोणत्याही भागातील अचूक माहिती संकलनात अडथळा येणार नाही. भारताची जनगणना ही केवळ आकडेवारी नाही, तर ही देशाची लोकसंख्या, लोकसंख्याशास्त्र, सामाजिक आर्थिक परिस्थिती आणि संसाधनांचे वितरण यांचे एक व्यापक आणि विश्वसनीय सर्वेक्षण आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार, अन्न सुरक्षा आणि पायाभूत सुविधांच्या विकासासाठी सरकारला नेमकी किती आणि कि कुठे गुंतवणूक करायची आहे हे ठरवण्यासाठी जनगणनेचा डेटा हा आधारस्तंभ असतो. जनगणना करण्याचे हे महत्त्वाचे काम भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या रजिस रजिस्टर जनरल आणि जनगणना आयुक्त यांच्या कार्यालया कार्यालयामार्फत केले जाते. हे कार्यालय जनगणनेचे नियोजन, अंमलबजावणी आणि अंतिम अहवाल तयार करण्याची संपूर्ण जबाबदारी सांभाळते, जेणेकरून प्रक्रियेत पूर्णपणे पारदर्शकता आणि अचूकता राखली जाईल. डिजि डिजि डिजिटल पद्धतीने डेटा संकलित झाल्यावर तो जलद गतीने विश्लेषित केला जाईल. या माहितीचा उपयोग करून आगामी काळात लोकसंख्या नियंत्रण, दारिद्र्य निर्मूलन, आरोग्य सेवांचे विस्तार आणि शहरी नियोजनासारख्या महत्त्वाच्या धोरणांना अंतिम रूप दिले जाईल. दोन हजार सत्तावीसमध्ये जेव्हा ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल आणि डेटा समोर येईल, तेव्हा देशाचे एक नवे आणि स्पष्ट चित्र जगासमोर येईल. मंडळी, तुमचं या डिजिटल पद्धतीबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमचं lav re video YouTube channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.